यवतमाळ Amravati महामार्गावर असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकाजवळ शरद पवार गटाचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी महाडमधील क्रांतीस्तंभाजवळ आंदोलन करीत असताना त्यांच्याकडून मनुस्मृतीवर असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडल्याच्या निषेधार्थ भाजपाच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर आव्हाड यांच्या बॅनरवरील फोटोला जोडे मारून रोष व्यक्त केला. हे आंदोलन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व जिल्हाध्यक्ष महादेव सुपारे यांच्या आदेशानुसार करण्यात आले. यावेळी सुनील धोटकर, पंजाब शिरभाते, राजू देऊळकर, अश्विन दावडा, संजय खरात, गौरव राऊत, आशिष खाडे, वैभव धोटे, आदित्य मिलकर, सतीश अंबलकर व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
या देशाचं रत्न, अखिल विश्वाचं रत्न, सर्व दीनदलित लोकांना उद्धार करणाऱ्या अशा या विश्वरत्न भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मनुस्मृतीविरोधात आंदोलन करताना जितेंद्र आव्हाड या धर्मांध आणि जाती जातीत विष पेरणाऱ्या माणसाने त्यांचा मनुस्मृती विरोधात आंदोलन करताना जो फोटो फाडलेला आहे तो अखिल भारतीयाचा, जागतिक सर्व दीनदलित लोकांचा अपमान असून या अपमानाचा भारतीय जनता पार्टी नेर तालुक्याच्या वतीने आम्ही जाहीर निषेध जोडे मारो आंदोलन करून करत आहोत. या सर्व दोषी असलेल्या जितेंद्र आव्हाडांना मोठ्या कायदेशीर कचाट्यात घालून आतमध्ये टाकावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा झालेला अपमान हा जोपर्यंत पुसून निघत नाही तोपर्यंत त्याला कुठेही सोडू नये, मोकळा सोडू नये. जो कोणी जितेंद्र आव्हाड जिथे कुणी दिस दिस जिथे कुठे दिसत असेल त्याला तिथेच जोडे मारा आंदोलन करावं, एवढीच नेर तालुक्याच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी आपल्या सर्वांना आवाहन करत आहे.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.